जय धर्मेश, जय सेवा, जय मल्हार, जय भीम, जय ज्योती, जय शिवराय. जगजेत्या सिकंद सिकंदराच्या सेनापतीसह सैन्याचा पराभव करून त्यावर विजय मिळवून छोटे छोटे जनपद एकत्रित करून या अखंड भारताचा निर्माण करणारा सम्राट, पहिलाच सम्राट धनगरपुत्र चंद्रगुप्त मौर्य. एकही युद्ध न हरलेला अजिंक्य योद्धा, तेवीस विश्वविद्यापीठाचा संस्थापक, भारतीय सर्व राजमुद्राचा संस्थापक आणि भारतीय वस्तुकला शिल्पकला जगाच्या पटलावर नेऊन बहुमान मिळवणारा पहिला राजा, धनगर राजा सम्राट चक्रवर्ती अशोक मौर्य. जनजमीन जंगलमध्ये वास्तव्य करणाऱ्या लोकांवर अन्याय अत्याचार कोण करतं, का करतं हे पहिले लक्षात घेऊन त्यावर सुसंघटित आणि व्यापक असं संघटन तयार करून त्यांना प्रशिक्षण देऊन लढाईची उर्मी त्यांच्यात भरून बलाढ्य अशा शक्तीसोबत लढणारा पहिला संघटन निर्माण करणारा धनगरपुत्र वीर बुधू भगत. या भारतामध्ये हिंसक व सहयोग आंदोलन करत असताना सुद्धा भावी पिढीच्या उज्ज्वल भविष्यासाठी या जनजमीन जंगलमध्ये वास्तव्य करणाऱ्या लोकांसाठी त्यांना त्यांचे हक्क मिळवण्यासाठी भारतात पहिलं असहयोग आणि अहिंसक आंदोलन करणारा पहिला आंदोलनकारी धनगरपुत्र वीर जत्रा भगत. या भूमीच्या मूळ मालकाचा इतिहासाचं नाव जर बघितलं तर आदिवासीचा इतिहास, हा आदिवासीचा इतिहास घडवणारा पहिला धनगरपुत्र वीर बुधू भगत, वीर जत्रा भगत. हाती कुल्हाड तीर कमान म्हणून स्वाभिमानानं सांगते आज धनगर एस टीत प्रमाणपत्र द्यावं म्हणून वीर बुधू भगतची व वीर जत्रा भगतची खानदानं, वीर बुधू भगत वीर जत्रा भगतची खानदानं, अशा प्रकारे या धनगराचा एक वैभवशाली इतिहास आहे. आणि आज रोजी जे सत्तालोभी लोकप्रतिनिधी आणि तत्वहीन पक्ष जे आरक्षणावर वेगवेगळ्या वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळे भटकवण्याचा प्रयत्न करतात, त्यावरही आपण विश्लेषण करू. सहा सप्टेंबर एकोणीसशे पन्नासला स्वतंत्र भारताच्या अनुसूचित जमातीचं शेड्यूल तयार झालं केलं आणि त्या शेड्यूलमध्ये चार राज्यात ओराव जमातीचा उल्लेख आहे. एक वेस्ट बंगाल, दुसरं पश्चिम बंगाल, तिसरं बिहार आणि चौथं सीपियान बेरार. आता या राज्यामध्ये अनुसूचित जमातीच्या शेड्यूलमध्ये ओराव हे नाव आहे. आणि पुढे एकोणीसशे त्रेपन्नला काका कालेलकर आयोगाची स्थापना झाली आणि त्यांनी बऱ्याचशा जातीचा संशोधन करून, पाहणी करून एकोणीसशे पंचावन्नला तो रिपोर्ट सादर केला आणि त्या रिपोर्टच्या आधारे लोकसभेमध्ये आठ नंबरचं बिल आलं एकोणीसशे छप्पनला आणि ते बिल लोकसभेमध्ये त्याच्यावर चर्चा झाली, अमेंडमेंट झाली आणि दोन्ही सभागृहात ते बिल पास झालं आणि त्याला नंबर त्रेसष्ट दिला, त्रेसष्ट अब्लिक एकोणीसशे छप्पन. आणि दिनांक पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे छप्पनला आदेश काढला आणि आदेश काढल्यावर सिपियान बेरार व बॉम्बे प्रांत यामध्ये ओराव, धानका आणि धनगड हे शब्द अनुसूचित जमातीच्या शेड्यूलमध्ये आले. एकोणतीस पुढे एकोणतीस ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला त्यावर मॉडिफिकेशन केलं व नोटिफिकेशन केलं. सीपीएन बेरारमध्ये बॉम्बे प्रांतामध्ये धनगर धनगड शब्द अनुसूचित जमातीच्या शेड्यूलमध्ये आलेले आहे. वरील प्रक्रिया, हे जे एकोणीसशे छप्पनचं जे आठ नंबरचं बिल मांडलं, ही जी प्रक्रिया आहे, ही प्रक्रिया करताना एकोणीसशे एक्कावन्नच्या जनगणनेची आधार घेतला आणि या एकोणीसशे एक्कावन्नच्या जनगणनेला आर जी आयची मान्यता आहे आणि त्यामुळे या एकोणीसशे एक्कावन्नच्या जनगणनेच्या लोकसंख्येच्या यादीमध्ये धनगडाची लोकसंख्या दर्शवलेली नसून व नाहीत, परंतु ओराव धनगराची लोकसंख्या दर्शवलेली आहे आणि नेमकी चूक हे तिथंच झालेली आहे.
या शब्द आल्याची. परंतु शासन आणि प्रशासन एकोणीसशे एकसष्टच्या जनगणनेमध्ये एक व्यक्ती धनगर दाखवतो, पुढे एकोणीसशे एकाहत्तरच्या जनगणनेमध्ये एकच व्यक्ती दर्शवितो, सत्तर हजार नऊशे चौऱ्याऐंशी लोक व्यक्ती दर्शवितात. पुढे एक्या एक्क्याण्णव एकोणीसशे एक्क्याण्णवच्या जनगणनेमध्ये शहाण्णव हजार पाचशे बेचाळीस व्यक्ती दर्शवितात. पुढे दोन हजार एकच्या जनगणनेमध्ये अठ्ठावीस हजार एक नऊशे एकवीस व्यक्ती दर्शवितात. म्हणजे शासन व प्रशासन आकडेवारी बोगस दाखवून इथं या भारतामध्ये वास्तव्य करणाऱ्या धनगर जमातीला फसवणूक करून त्यांच्या पाठीमध्ये आणि पोटामध्ये खंजीर मारून त्यांची प्रगती रोखण्याचं कार्य करत आहे असं या जनगणनेच्या माध्यमातून दिसत आहे. पुढे एकोणीस वीस नऊ एकोणीसशे शहात्तरला क्षेत्रबंधन हटवलं आणि ही क्षेत्रबंधन हटवल्याच्या नंतर पश्चिम महाराष्ट्रातून संघर्ष सुरू झाला आणि या एकोणीसशे शहात्तरच्या क्षेत्रबंधनाच्या नंतर धनगरावर जे धनगराची प्रगती होत होती त्या धनगरावर प्रगती थांबवण्याचं षडयंत्र सुरू झालं. परंतु चौऱ्याऐंशीपर्यंत विदर्भातल्या धनगराला अनुसूचित जनजातीच्या सर्व सुखसुविधा मिळत होत्या, परंतु त्या मिळूच नये म्हणून या शहात्तर नंतर त्याच्यावर प्रहार करण्यात आला आणि एकोणीसशे पंच्याऐंशीचा जो फतवा पुढे करून तो फ फतवा पुढे करून ते प्रमाणपत्र न देण्याची प्रक्रिया व जमा करून घेण्याची प्रक्रिया यांनी चालवली. परंतु याच काळामध्ये बिहारच्या भैयाराव मुंडांनी एक पिटिशन दाखल केली होती. एस सी एस टीमध्ये समानार्थी शब्दाच्या जमाती आढळतात, परंतु या समानार्थी शब्दाच्या जमातीला त्या त्या शेड्यूलच्या योजना मिळत नसल्यामुळे सुप्रीम कोर्टात ती केस दाखल केली होती एकोणऐंशीला आणि त्या केसवर आर्ग्युमेंट करताना सुप्रीम कोर्टाने केंद्र सरकारला विचारणा केली. त्या केंद्र सरकारने त्या ज्या एस सी एस टीमध्ये समानार्थी शब्दी शब्दाच्या जाती आढळतात असे मान्य करून असे ॲफिडेविट दाखल केले आणि त्यानुसार सुप्रीम कोर्टाने न्याय दिला आणि त्यामध्ये ओरावचा समानार्थी शब्द धनगर असं विविध जातीचा उल्लेख करून त्याच्यासमोर त्यांचा समानार्थी शब्द असं लिहिलं आणि तो आदेश पारित केला. आणि तो पारित केल्याच्या नंतर पुढे सहा राज्यामध्ये तो आदेश लागू केला, परंतु काही राज्यात लागू न करता आदिवासी विभागाचा फतवा समोर करून एकोणीसशे पंच्याऐंशीला या धनगराची प्रगती थांबवली विदर्भातल्या आणि पुढे शहाऐंशीपासून या धनगर जमातीला ओबीसीमध्ये सामील केलं आणि पर ओबीसीमध्ये सामील केलं हे महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या अंगलट येते बा अशी बाजू लक्षात घेऊन पुढे एकोणीसशे एकोणनव्वद ते ब्याण्णवमध्ये याच धनगर जमातीला असंविधानिक मध्ये सामील केलं. परंतु हे दोन्ही अधिकार ओबीसीमध्ये सामील करायचे आणि यश अनुसूचित जमाती म्हणजे ज्या असंविधानिक एन टी सीमध्ये दा सामील करायची हे अधिकार राज्य सरकारला आहेत का आणि केले तर ते कोणत्या बेसिकवर कोणत्या याच्यावर त्यांनी केले हा मोठा चिंतनाचा विषय आहे. हे मला वाटते राज्य सरकारला करता येत नाही, परंतु ते त्यांनी करून घेतलं. मग धनगराची मागणी आहे विदर्भातल्या किंवा बाकीच्या ज्या वेगवेगळ्या भागात इथून राहायला गेले त्या धनगराची मागणी आहे का धनगराला जे संविधानिक अनुसूचित जनजातीचं प्रमाणपत्र आहे तेच द्या, परंतु ते संविधानिक अनुसूचित जनजा जमातीचं जनजातीचं प्रमाणपत्र धनगराला मिळूच नये यासाठी सत्तालोभी लोकप्रतिनिधी आणि तत्वहीन पक्ष त्याला सपोर्ट करून जाती जातीत तेढ निर्माण करण्याचं कार्य करत आहे. आणि हे मोठं संविधानाच्या विरोधी असं घोर पाप आहे, महापाप हे जे करत आहे हे महापाप कुठेतरी थांबलं पाहिजे. पुढे दोन हजार सहाला वन हक्क कायदा काढला, कोर्ट फी माफ काढला, त्याच्यामध्ये सुद्धा स्पष्ट असं अनुसूचित जनजातीच्या शेड्यूलमध्ये धनगराचा शब्द लिखलेला लिहिलेला आहे. परंतु हे सरकार मुद्दाम होऊन हे तत्वहीन पक्ष आणि हे सत्तालोभी लोकप्रतिनिधी हे मुद्दाम होऊन या जमातीच्या जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं कार्य करत आहे. म्हणून हे धनगर जमातीतले जे सुशिक्षित पोरं आहे, शिकले सवरलेले पोरं आहे, ज्ञान घेतलेले पोरं आहे, हे सर्व आज वाघिणीचं दूध पिलेले आहे, परंतु आज ते बाहेर येऊन डरकाळी मारत आहे, जे गुरगुरल्यासारखे करत आहे. परंतु त्यांना थांबवण्यासाठी त्यांनी काही पिल्लं सोडलेले आहे आणि ते पिल्लं आमचा जो योग्य मार्गाचा जो आमच्या पोरांचा जो प्रश्न आहे गुरगुरण्याचा, तो प्रश्न कुठेतरी थांबवण्याचा प्रयत्न हे तत्वहीन पक्षाचे लोकप्रतिनिधी, सत्तालोभी लोकप्रतिनिधी करत तर नाही ना, अशी शंका आज रोजी सर्व धनगर जमातीला आलेली आहे. आणि म्हणून हे क्रांतीची लढाई लढण्यासाठी पुन्हा एक वेळ समोर येऊन आमने सामने येऊन ही लढाई आपल्याला लढवा लागलेल लागेल अशी तुम्हा सर्वांकडून एकत्रित येण्याची आशा करतो आणि एकत्रित येऊन या सर्व पुराव्याच्या आधारे आपण आपलं जे संविधानिक हक्क आहे ते मिळवू शकतो. कारण जे हक्क पाहिजे सारेच दान करते, रक्षा तुझी न माझी हे संविधान करते. या संविधानाच्या चौकटीवर हा भारत देश चालतो आणि लोकशाही गणराज्य भारत असताना सुद्धा इथं लोकांचं राज्य आहे, इथं कोणा सत्तालोभी लोकप्रतिनिधीचं राज्य नाही. ज्या सत्तालोभी लोकप्रतिनिधीला आम्ही जनता जे लोक निवडून पाठवतात त्या सभागृहामध्ये आमच्या उज्ज्वल भविष्याच्या उपाययोजना करण्यासाठी, परंतु ते संविधानाची शपथ तर घेता का आम्ही कोण्या एका जातीसाठी काम करणार नाही, सर्व जमातीसाठी काम करणार किंवा सर्व जाती भेद विसरून आम्ही काम करणार, परंतु तिथं गेल्याच्या नंतर ते जातीवादी काम करताना दिसत आहे. म्हणून तर हा सर्व हलबा असतील, कोष्टी असतील, गवारी असतील, धनगर असतील, हे जे संघर्ष सुरू आहे, कोळी असतील, हे जे उर्वरित तेहतीस जमातीचा ज्या संघर्ष सुरू आहे हा कशासाठी संघर्ष सुरू आहे आणि हा कोणाच्या विरोधात संघर्ष सुरू आहे? तर हा शासनाच्या विरोधात संघर्ष सुरू असताना सुद्धा या संविधानिक हक्क मागत असताना यांना विरोध करणारे नेमके कोण आहे? यांचा काही जनजमीन जंगलशी संबंध आहे का निगडीत? तर हे जर सर्व तपासलं तर योग्य सत्य ते सत्य समोर येईल. कारण खोटं बोला पण दाबून बोला अशी या तत्वहीन पक्षाच्या सत्तालोभी लोकप्रतिनिधीची व्याख्या झालेली आहे. म्हणून आता शिकले सवरलेल्या या गवारी बांधवांनी, या कोळी बांधवांनी, या हलबा बांधवांनी, या माना बांधवांनी, सर्व धनगरांनी हे सगळे एकत्र येऊन आपण जर आपली लढाई लढली तर उर्वरित तेहतीस जमाती ज्या या अनुसूचित जनजातीच्या शेड्यूलच्या बाहेर यांनी आमचे हे नवे म्हणतात, परंतु जनगणना करताना सर्वाची जनगणना करतात आणि वाटा घेताना सर्वाच्या हिश्श्याचा वाटा घेतात, परंतु खातात हे उर्वरित बारा तेराच जमाती. म्हणून कुठंतरी या सर्वांनी एकत्र येऊन ही लढाई लढली तर दूध का दूध आणि पाणी का पाणी झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझी एवढीच या माध्यमातून विनंती आहे, सर्व या उर्वरित तेहतीस जमातींनी एकत्रित येऊन एकच नियोजन करून सर्वाचे मुद्दे एकत्र मांडून ते आपण आपण सोडवून घेतले पाहिजे. यासाठी शिकले सवरलेल्या पोरांनी एक पाऊल पुढे टाकून या संघर्षामध्ये उतरलं पाहिजे, एवढीच तुमच्याकडून आशा आणि अपेक्षा करतो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा एवढीच तुमच्यावर जबाबदारी टाकतो आणि थांबतो.